वृश्चिक राशीचा भाग्याचा विस्फोट. जीवनात येतोय भयानक पण गोड टर्निंग पॉइंट. सगळी संकटं संपणार, आयुष्य बदलणारी गोड बातमी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृश्चिक राशीचा प्रवास कधीच सोपा नसतो. ही ती रास आहे जी अंधारातून प्रकाश शोधते, जी वेदनेतून शक्ती मिळवते आणि जी स्वतःच्या राखेतून पुन्हा जन्म घेते. गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही ज्या संघर्षातून गेलात तो केवळ सामान्य नव्हता, तो होता नियतीने घडवलेला एक आध्यात्मिक कसोटीचा काळ. प्रत्येक क्षण जणू तुम्हाला तोडण्यासाठी नव्हे तर घडवण्यासाठी होता. तुम्ही हरलात नाहीत, फक्त ब्रह्मांडाने तुम्हाला थांबवून विचार करायला भाग पाडलं. आता मात्र नियतीने पुन्हा तुमचं जीवन हलवण्याचं ठरवलं आहे, पण यावेळी नाशासाठी नाही तर पुनर्जन्मासाठी. एका भयानक टर्निंग पॉइंटनंतर तुमचं जगणं पूर्णपणे बदलणार आहे. ही वेळ आहे ज्या काळात तुम्हाला गोड बातमी मिळणार आहे, पण ती मिळण्यापूर्वी नियती तुमचं जग एका क्षणात उलटवणार आहे. काहींसाठी ही बातमी विवाहाशी संबंधित असेल, काहींसाठी नात्यातील बदल, तर काहींसाठी एक नवं जीवन सुरू होण्याचा संकेत असेल. या काळात जो थोडा धैर्याने टिकेल तोच नियतीचा खरा वारस होईल. म्हणून हा लेख फक्त वाचा नाही, अनुभवा, कारण हे तुमचं भवितव्य उलगडणारं पान आहे. शनी आणि गुरुचा महायोग, नियतीचा नवीन अध्याय सुरू होतोय. गेल्या काही काळापासून शनी आणि गुरु या दोन बलवान ग्रहांनी वृश्चिक राशीच्या जीवनात कसोटी निर्माण केली होती. शनीने तुम्हाला संयम शिकवला आणि गुरुने तुम्हाला श्रद्धा जपायला भाग पाडलं. आता या दोन ग्रहांमधील बदलत्या दृष्टिकोनामुळे तुमचं आयुष्य नवीन दिशेने वळत आहे. गुरु आता तुमच्या सप्तम भावाशी जोडला जातोय आणि हा भाव आहे विवाह, नाती आणि समतोलाचा. या काळात तुटलेले संबंध पुन्हा जोडले जाऊ शकतात, विवाहाचे अडथळे दूर होऊ शकतात आणि ज्या जोडप्यांमध्ये गैरसमज वाढले होते त्यांच्यात समजूत आणि शांतता येईल. ज्यांना दीर्घकाळापासून विवाहाचा योग मिळत नव्हता त्यांच्यासाठी हा काळ शुभारंभाचा आहे. गुरु तुमचं भाग्य पुन्हा उघडणार आहे आणि तुम्ही आत्मविश्वासाने पुढे चालू लागाल. भयानक टर्निंग पॉइंट, हादरवणारा पण जीवन बदलणारा काळ. वृश्चिक राशीचं भाग्य नेहमी एका धक्क्यातून जागं होतं. काही वेळा नियती आधी सर्व काही हिरावून घेते आणि त्यानंतरच काहीतरी अनमोल देऊन जाते. आता असाच टप्पा पुन्हा तुमच्या जीवनात येत आहे. अचानक एखादं नातं संपेल, एखाद्या व्यक्तीचा खरा चेहरा उघड होईल किंवा ज्या गोष्टीला तुम्ही स्थिर समजत होतात ती अचानक डळमळेल. हे तुम्हाला हादरवेल, पण हाच क्षण तुमचं जीवन स्वच्छ करणार आहे. या वळणावरून जाताना काही अश्रू येतील, काही निर्णय घ्यावे लागतील, पण पुढे पाहिलं तर तुम्हाला जाणवेल या टर्निंग पॉइंटनेच तुम्हाला वाचवलं.
जुनी नाती, नकारात्मक ऊर्जा आणि भावनिक गुलामी यांचा आता अंत होणार आहे. त्याऐवजी येणार आहे शुद्धतेचा, आत्मसन्मानाचा आणि खऱ्या प्रेमाचा काळ. अंधारानंतरचा प्रकाश, संकटांचा शेवट आणि शुभ आरंभ. गेल्या काही महिन्यांमध्ये तुम्हाला वाटलं असेल की नशीब तुमच्या विरुद्ध आहे. घरातील तणाव, आर्थिक चढउतार, आरोग्याच्या समस्या किंवा मनातील अस्थिरता सगळं एकत्र येऊन तुम्हाला थकवलं असेल. पण ज्योतिष सांगतं की हा संघर्ष संपत आहे. कार्तिक अमावस्येनंतरचा काळ तुमच्यासाठी निर्णायक ठरणार आहे. शनी आता तुम्हाला शिक्षा देणं थांबवतोय आणि फल देण्यास सज्ज होत आहे. तुम्ही ज्या गोष्टीसाठी इतका वेळ झगडलात त्या आता तुमच्याकडे सहज येऊ लागतील. गुरु आणि चंद्र यांची अनुकूल दृष्टी तुमचं मन हलकं करेल. जिथे अंधार होता तिथे आता प्रकाश फुलू लागेल. हा काळ म्हणजे तुम्ही पुन्हा स्वतःला शोधण्याचा आहे. जीवन तुमच्या बाजूने फिरायला सुरुवात करेल आणि दुःख आता भूतकाळ ठरतील. विवाहातील अडथळे दूर होणार, प्रेमाला नवा आकार मिळणार. वृश्चिक राशीच्या जीवनात प्रेम आणि विवाह हे नेहमी तीव्र असतात. तुम्ही जेव्हा कोणावर प्रेम करता ते संपूर्ण आत्म्याने करता, पण जेव्हा तुटतं तेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं. या काळात ज्यांचं नातं तुटलेलं आहे किंवा विवाहात तणाव निर्माण झाला आहे त्यांच्यासाठी हा काळ पुनर्मिलनाचा आहे. गुरुचा प्रभाव तुमचं हृदय मऊ करेल आणि बुधाचा योग संवाद परत सुरू करेल. ज्यांना दीर्घकाळापासून विवाह ठरत नव्हता त्यांच्या आयुष्यात आता गोड बातमी येऊ शकते. घरच्यांकडून होणारी विरोधी भूमिका बदलू शकते. आर्थिक स्थैर्यामुळे विवाहाचे निर्णय पुढे सरकतील. काही वृश्चिक जातकांसाठी हा काळ जीवनसाथीच्या रूपात भाग्यवान व्यक्तीच्या प्रवेशाचा असेल. एकेकाळी अशक्य वाटणारं नातं आता देवाच्या आशीर्वादाने शक्य होणार आहे. आर्थिक आणि कौटुंबिक स्थैर्य परत मिळणार. शुक्र आणि बुध यांच्या सान्निध्यात वृश्चिक राशीच्या जीवनात आर्थिक स्थिती पुन्हा स्थिर होईल. नोकरीत प्रगती, नव्या संधी आणि कुटुंबाच्या साहाय्याने तुमचं मन पुन्हा मजबूत होईल. ज्या घरात सतत गैरसमज किंवा मतभेद होते तिथे आता एकमेकांबद्दलची समज वाढेल. आईवडिलांच्या आरोग्यात सुधारणा होईल आणि कुटुंबात सौहार्द निर्माण होईल. घरातील सदस्य आता तुमचे निर्णयांना पाठिंबा देतील. ज्या गोष्टींमुळे तुम्हाला सतत अपराधी वाटत होतं त्या आता दूर होणार आहेत. स्थैर्य आणि समाधानाचा काळ अखेर तुमच्या दारी येत आहे. हा काळ तुम्हाला पुन्हा आत्मविश्वास आणि मनःशांती देईल. आध्यात्मिक जागरण, आत्म्याच्या खोल स्तरावर बदल घडणार. वृश्चिक राशीचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे तिचं पुनर्जन्म घेण्याचं सामर्थ्य. या काळात तुमचा आत्मिक उन्नतीचा दार उघडत आहे. तुम्हाला जाणवेल की दुःख ही शिक्षा नव्हती, ती तयारी होती.
आता तुमचा दृष्टिकोन बदलणार आहे. तुम्ही इतरांच्या मतांवर जगणं थांबवून स्वतःच्या सत्यावर जगायला सुरुवात करणार. ध्यान, प्रार्थना आणि साधना यांचा ओढ वाढेल. रात्रीच्या शांततेत तुम्हाला एक नवीन आवाज ऐकू येईल, तो म्हणजे तुमच्या आत्म्याचा. हा काळ तुम्हाला फक्त जगण्याची शक्ती नाही देणार, तर स्वतःच्या अस्तित्वाचं गूढ समजण्याची ताकद देणार आहे. वृश्चिक राशीसाठी हा काळ म्हणजे आत्मिक पुनर्जन्माचा प्रारंभ आहे. विशेष उपाय आणि मार्गदर्शन. कार्तिक महिना दर सोमवारी शिवलिंगावर पांढरे फुलं आणि कच्चं दूध अर्पण करा. शनिवारी काळ्या तिळ्याचं आणि लोखंडाचं दान करा. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र दररोज 11 वेळा म्हणा. घरातील मोठ्यांचा आशीर्वाद घ्या आणि आईवडिलांना गोड अर्पण करा. हे उपाय तुमच्या जीवनातील अडथळे दूर करून तुमचं भाग्य स्थिर करतील. वृश्चिक राशीच्या आयुष्यात आलेला हा टप्पा म्हणजे एका दीर्घकाळ चालत आलेल्या अंधाराचा शेवट आणि नव्या प्रभातीचं आगमन आहे. तुम्ही ज्या वेदना सहन केल्यात त्या व्यर्थ नव्हत्या. त्या वेदना म्हणजे ब्रह्मांडाने दिलेलं प्रशिक्षण होतं, तुम्हाला त्या मोठ्या बदलासाठी सिद्ध करण्याचं. आता तुमचं जीवन एका अशा रस्त्यावर वळतंय जिथे जुने चुका, तुटलेली नाती आणि अपयश यांचा अंत होणार आहे. तुम्ही ज्या गोष्टी गमावल्या त्यांचं दुःख आता हळूहळू गोड अश्रूंमध्ये बदलणार आहे. ज्यांनी तुमच्याकडे पाठ फिरवली ते पश्चाताप करतील. ज्यांनी तुम्हाला खोटं ठरवलं तेच पुढे तुमच्या सत्याच्या तेजाने चकित होतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं मन पुन्हा हसणार आहे. हा काळ तुम्हाला फक्त बाहेरून नव्हे तर आतूनही बदलणार आहे. तुमचं आत्मिक ऊर्जास्थान उंचावेल आणि विवाह, प्रेम, कुटुंब तसेच स्वतःच्या आत्मसन्मानात तुम्ही पुन्हा स्थिर व्हाल. वृश्चिक राशीचा जातक म्हणून आता तुम्ही नियतीच्या युद्धात विजयी ठरणार आहात. लक्षात ठेवा, नाशातूनच सृष्टी होते आणि अंधारातूनच प्रकाश जन्मतो. तुमच्या जीवनातला तो प्रकाश आता येत आहे आणि त्याचं नाव आहे नवजीवन. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.